कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
ओ थांबा थांबा, फोटो थांबा थांबा.
शेतकऱ्याला सरसकट 75% विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्याला सरसकट 75% विमा मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्याच्या दुधाला भाव, शेतकऱ्याच्या दुधाला भाव.
खाली हां हां. नमस्कार, आपण पाहताय Times ऑफ 243. मी सध्या उपविभागीय कार्यालय भूम या ठिकाणी आहे.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
स्वराज्य संघटनेच्या वतीनं या ठिकाणी एक निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात येणार आहे.
शेतकऱ्याच्या दुधाला भाव, शेतकऱ्याच्या दुधाला भाव. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याच्या दुधाला 50 रुपये एवढा भाव, म्हशीच्या दुधाला 70 रुपये एवढा भाव. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याला 75% पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकऱ्याच्या दुधाला भाव, शेतकऱ्याच्या दुधाला भाव. कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे.
ये.
मिळालाच पाहिजे.
सुनावणी आहेत ना?
शेतकऱ्यांची कर्जमाफी.
ये. काल निवेदन दिलं होतं आम्ही.
हो, समजलं.
या ना साहेब.
मागच्या वेळेस आंदोलन केलं, 5 रुपयाला वाढवलं, अजून कुणालाच काय नाही.
ते पत्र मला वाटतं अश्विनच्या सहीनं दिलंय. आता निवेदन काय आहे देणार आहे.
हां, आम्ही आज काय आमचं म्हणजे ह्याची रूपरेषा अशी आहे की लाक्षणिक आंदोलन आहे आणि आम्ही ती आंदोलन त्याला नाव दिलंय लाक्षणिक. आता प्रशासन शासन आम्हाला माहिती आहे, तुमच्याकडे फक्त तुम्ही फॉरवर्ड करू शकता. पण प्रॉब्लेम काय आहे की यापूर्वी सुद्धा जवळजवळ 3 आंदोलन झाले यापूर्वी सुद्धा, आणि काही शेतकरी पुत्र मदत मार्फत पण सुद्धा झालेले मागण्या. आणि स्वराज्याचं पहिलं आंदोलन आम्ही केलं होतं, दूध ओतण्याचं आंदोलन केलं, दूध ओतून आम्ही त्या निषेध व्यक्त केला होता, परंतु त्या ठिकाणी कुणी लक्ष दिलं नाही. सध्या अधिवेशन चालू आहे. आमचा केवळ एवढाच उद्देश आहे सध्या की आता ह्या अधिवेशनाच्या काळामध्ये ह्या सरकारनं ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आजची परिस्थिती जर मॅडम पाहिली तर गेल्या एक महिन्यापासून दुधाचे भाव एवढे खाली होत चालले की आता 27 ते 26 रुपये भाव दुधाला, म्हणजे 22 रुपये, आणि चांगलं फॅट वगैरे आला तर 22, 24, 25 पर्यंत जातोय.
24
अशी परिस्थिती असताना जो काही दुधाचे जे उत्पादन देण्यासाठी जे खुराक वगैरे लागते, जे पशुखाद्य लागते, त्याचं भाव जर बघितलं तर एवढं गगनाला भेटले आणि आता दुधाचे भाव बघितलं तर 20 पर्यंत आले. आणि ही जर परिस्थिती कायमस्वरूपी राहिली तर शेतकऱ्यावर आत्महत्या करल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. दूध असा विषय मॅडम की दैनंदिन जीवनामध्ये शेतकऱ्याच्या तेल, मीठ, बाजार, दवाखाना आणि लेकरांचा थोडाफार शिक्षणाचा खर्च जो चालू असतो तो दुधाच्या व्यवसायातून भागतोय. आता नवीन काही तरुण वर्ग शेतकरी शेतामध्ये उतरलाय, जो की त्याला नोकरी नाहीये, आरक्षणाचे प्रॉब्लेम आहेत, शिक्षणाचे प्रॉब्लेम आहेत, नोकऱ्या सरकार देत नाहीये, असा जो काही आता तरुण वर्ग हे झालाय तो दूध व्यवसायाकडे वळालाय. आणि अनफॉर्च्युनेटली त्याचा बॅड लक बघा की आज तो जवळजवळ 70-80 एक 1.5-1.5 लाखाची गाय घेऊन एवढा कष्ट करतोय आणि त्या दुधाला भाव नाहीये. मग अशा जर नवीन तरुण जो व्यक्ती उतरलाय त्याची सुद्धा निराशा झाली. आणि मग दुसरा पर्याय व्यवस्था म्हणून अजून शेतकरी असे काही आहेत त्यांच्याकडे शेती आहे पण शेती पिकत नाहीये, त्या व्यक्तीने जोडधंदा म्हणून सुद्धा दुधाला स्वीकारलंय. आणि जर त्याचा पूर्ण अभ्यास या दुधाचा जर केला तर गेल्या 4-5 महिन्यापासून महसूल मंत्र्याची स्टेटमेंट अतिशय बालिश आहे. काय त्यांची स्टेटमेंट आहे की दूध पावडर आणि जी काय दूध पॅकिंग करणाऱ्या कंपन्या आहेत त्या आंतरराष्ट्रीय ह्याच्यावर त्यांचे भाव गडगडले म्हणून हे भाव कमी झाले, हा त्यांचं स्टेटमेंट आहे. आम्ही त्यांचा आमच्या स्वराज्यमार्फत त्यांचा जाहीर निषेध करतो ह्या गोष्टी. त्याचं कारण काय की जरी त्यांनी ह्या गोष्टी म्हणल्या असल्या तरी त्यांच्याकडे नियमावली बनवण्याचा अधिकार त्या महसूल मंत्र्याकडे, आपल्या दूध मंत्री यांच्याकडे आहे, परंतु ते अजिबात त्याच्याकडे लक्ष देत नाही. त्यांनी फक्त खाजगी, आता महाराष्ट्रामध्ये 74% दूध खाजगी ह्या कंपन्यांना जाते, 74%. एवढ्या मोठ्या प्रमाणात खाजगी कंपन्यांचं ह्यांना पडलंय पण शेतकऱ्यांचं पडलेलं नाहीये. म्हणजे खाजगी कंपन्यांना 74% जर दूध जात असेल मग त्याच्यामध्ये पावडर आलं, पॅकिंगचं दूध आलं, ह्यासाठी ते पाठवतात, त्यांना ते होत आहे. परंतु नियमावली बनवायला काय हरकत आहे? 5 रुपये फक्त तोंडावर शेतकऱ्याच्या मारलेमध्ये एक अनुदान वाढवून दिलं 2023चा GR आहे त्यांनी.
ते पण अजून शेतकऱ्याला नाही.
मिळालं नाही कोणाला.
आणि त्याची जर रियालिटी जर बघितली ना तर त्याच्यामध्ये अटी किती आहेत, त्या गायीला कानामध्ये ते टॅग पाहिजे, त्या गायीचं अकाउंट पाहिजे, म्हणजे इतक्या मोठ्या त्याच्यामध्ये त्या गोष्टी लादून ठेवल्यात की ती शेतकरी आता ही गरीब शेतकरी आहेत त्यांना काय माहित होणार आहे.
आणि ते दूध फक्त ज्या दूध डेऱ्या शासकीय दूध संघाला दूध घालतात त्या दूध डेऱ्याला ते अनुदान आहे. आता शासकीय दूध संघ कुठं चालू आहे तेच बघावं, पाहायलाच मिळत नाही आता शासकीय दूध संघ कुठं.
आणि आजोबा पुढे या तुम्ही, ते आजोबा काय आता परिस्थिती दुधाची सांगा तुम्ही
किती भाव मिळतो तुम्हाला दुधाला गावात?
मॅडमला सांगा.
आम्हाला 22-23 रुपये भाव.
आणि खुराकाचे भाव किती आहेत? क्विंटल कसं आहे खुराक?
आहे तर 40 रुपये.
40 रुपये, म्हणजे 4000 रुपये क्विंटल खुराक.
हो.
पण कुणी लक्ष
एका गाईला 20 दिवस 15 दिवस सुद्धा ते खुराक जात नाही.
नाही, प्रॉब्लेम काय व्हायला लागला मॅडम माहिती आहे का? याच्यामध्ये सरकार जर एक साईडला जर पशुखाद्यावर जर समजा जास्त पैसे कर ह्या जर गोष्टी लावत असेल तर त्यांनी एक साईडला शेतकऱ्याचा सुद्धा विचार केला पाहिजे की बाबा त्या साईडला त्यांना दुधाचे भाव तेवढे मिळतात का? तुम्ही पशुखाद्यांना एक रेट लावताय, फिक्स करताय केंद्रापासून ते राज्यापर्यंत, पण त्याच ठिकाणी राज्यामध्ये तेवढा दुधाला भाव मिळतोय का शेतकऱ्यांना हे सुद्धा त्यांनी बघणं ग्राउंड लेवलला गरजेचं आहे.
आता दुग्धजन्य पदार्थ जर बघितले तर दह्याचं पॅकेट असेल, दुधाचं पॅकेट, दुधाची पिशवी असेल, श्रीखंड असतील, दूध, आईस्क्रीम आहे. दुधाचे पॅकेट आज घ्यायला गेलं अर्धा लिटरचं दूध पिशवी 25 रुपये आहे.
म्हणजे 50 रुपये लिटर, आणि ते शेतकऱ्याकडून घेतात दूध कसं 20 रुपये लिटर. प्रोसेसिंगला म्हणजे त्याच्यावरची साई काढून जर हे त्याचं दुप्पट भाव लावत असतील.
म्हणजे सरकारने या प्रत्येक गोष्टीवर
कष्ट करणारा शेतकरी त्याला काहीच मिळत नाही.
मधला मार्ग काढला पाहिजे.
सरकारला फक्त आम्हाला एक लाजीरवाणी गोष्ट वाटते कुठली माहिती का? ठीक आहे, आम्ही सुशिक्षित आहेत, काय आम्हाला त्यातलं सगळं कळत आहे.
पेढीचा भाव तर 3,500.
4,500.
मॅडम, सरकार काय म्हणतं की शेतकऱ्याला तुम्ही ह्याच्यात वळा म्हणून, शेतकरी शेती फक्त करू नका की जोडधंद्याकडे वळा.
जोडधंदे करा.
पण जोडधंदा जर करायला गेलं तर जोडधंद्यात पण तीच परिस्थिती ना.
कुक्कुटपालनची तीच अवस्था आहे, दुग्ध व्यवसायाची तीच अवस्था आहे.
आज खर्च जर काढला तर शेतकऱ्याला पैसे घालावे लागतील त्याच्यामध्ये.
प्रायव्हेटच्या प्रायव्हेटच्या कंपन्या ज्या आहेत, अमूल असेल किंवा दुसऱ्या इतर कोणत्याही असेल कंपन्या, त्यांच्या दुधाची पिशवी घ्यायला गेल्यावर तर एवढा भाव आहे, आणि मग शेतकऱ्याच्या दुधाला 20 रुपये 23 रुपये लिटर मध्ये का भाव आहे?
दूध व्यवसायाचा आता परिस्थिती अशी
मग तिथं बी तफावत आहे. समजा सरकारने या सगळ्या
सध्या पाणी आणि दूध हे एका ह्याच्यामध्ये चालतंय सध्या.
बाटली 25 रुपयाला, पाणी 20 रुपयाला बाटली आहे. मोठ्या हॉटेलमध्ये चांगल्या तर 30 रुपयाला पाण्याची बाटली अर्धा लिटरची, म्हणजे 60 रुपये लिटर पाणी आणि दूध 20 रुपये लिटर.
आणि दूध पाण्यावर खर्च किती होतो, दुधावर किती होतो?
40 लिटरचा 90 म्हणजे 940 रुपये आले.
40
40 लिटरचे 940
40 लिटर दूध तयार करायला खुराकाच्या पोत्याला 1400 रुपये जाते, 1300 रुपये जाते.
त्यांना
पैसे जाऊन 400 रुपये बाजार.
आणि जाऊ दे, आपण असं धरू, असं धरूया, ठीक आहे त्यांची धोरण, पण शेजारचे राज्य पंजाब,
हरियाणामध्ये जर आपण गेलो,
महाराष्ट्रात सगळ्यात कमी दुधाला भाव महाराष्ट्रामध्ये आता सध्याचे.
35 ते 45 रुपये भाव इतर राज्य देतात. आणि महाराष्ट्र असा हे राज्य आहे की सगळ्यात जास्त दूध उत्पादन देशाला पुरवण्याचं काम आपलं महाराष्ट्र करतो.
48, 47 रुपये हरियाणामध्ये भाव आहे.
आणि एवढी परिस्थिती असताना सुद्धा आपल्या त्या राजकीय नेत्यांना कळत नाहीये. आता आम्हाला असं म्हणायचं आहे की बाबा ह्या जर गरीब शेतकऱ्यांचं किंवा ह्यांचं जर तुम्हाला त्याचं काही हे नसेल तर तुम्ही शेतकऱ्याला राजे तरी म्हणू नका. एका बाजूला त्यांनी शेतकऱ्याला राजे म्हणायचं, बळीराजे म्हणायचं, जगाचा पोशिंदा असे शब्द मोठमोठे द्यायचे आणि यांचं आयुष्य गेलं शेतामध्ये, तीन तीन पिढ्या यांच्या शेतामध्ये गेल्या, तरी आज त्यांच्या हक्काच्या दुधाला भाव जर मिळत नसेल तर मला असं वाटतं की ते आम्हाला निषेधार्ह आहे. म्हणून आम्हाला विनंती आहे की आम्हाला इथं 10-20 मिनिट आम्ही बसतो, 10 मिनिट आमचं निवेदन तयार करतो आणि मग ते आम्ही पुढे हे करू. बसा थोड्या वेळ सगळे.
बसा.
लगेच बसा.
कुठे इथेच बसणार आहे?
10 मिनिट हो, 10 मिनिट बस, काय नाही. फक्त जागा सोडा, त्यांच्या कामाला अडथळा करू नका. इथे बसा.
वकील साहेब, बाहेर बसला तरी
10 10 मिनिट निवेदन तयार. कारण लक्ष त्याशिवाय नाही सरकारचं काय.
सरकारचं लक्ष
बसा. आजोबा बसा. आजोबा इथे आहे माझ्याकडे. आणि त्यांच्या रस्त्याला काढवलं आजोबा, त्यांची कामं नको हे करा. इकडे तुम्ही
आजोबा
या इकडे आले.
तुम्ही या.
रस्ता रिकामा राहू द्या आणि थोडं सायलेंट राहू दे, आपल्याला काही डिस्टर्ब करायचं नाही.
पुढच्या बाजूला ठेवा.
निवेदन दिलं.